डोंबिवलीत राहणाऱ्या तीस वर्षीय तरुण त्याची बावीस वर्षीय गर्लफ्रेंड असे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. काही दिवसांनी हे दोघं लग्न करणार होते. त्यापूर्वीच तरुणीने टोकाचे पाऊल उचलले. मयत मुलीचे नाव मानसी असे होते. मानसी ही नेहमी जास्तीचे जेवण बनवत असे. अशावरून दोघांमध्ये वाद होत असायचे. या वादातून मानसीने आपल्या प्रियकराला ऑफिसला जाण्यासाठी जेवणाचा डबा दिला नाही म्हणून तिच्या प्रियकराने मांसाहारी बिर्याणी खरेदी केली. ही बिर्याणी त्याने ऑफिसला जाण्याच्या बॅगमध्ये ठेवली होती. त्याच बिर्याणीचे तेल बॅगमधून निथळून प्रियकराच्या शर्ट आणि बनियानला लागली. हे पाहून मानसीने तुझ्या शर्टला आणि बनियानला कसले डाग लागले आहेत असे विचारले. तेव्हा तिच्या प्रियकराने सर्व प्रकार सांगितला. तेव्हा मानसीने त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्याऐवजी त्याच्या चरित्र्यावर संशय घेतला. तेव्हा तिच्या प्रियकराला खूपच संताप आला. तेव्हा आता तू लग्न करतोस का नाही असे रागात बोलून मानसी बाथरूममध्ये गेली आणि घरातील केस कापण्याच्या मशीनने डोक्यावरील सगळे केस कापले. हा प्रकार पाहून तिचा प्रियकर घर सोडून जातो असं बोलून बाहेर जाण्यास निघाला. तुला जिथे जायचं आहे तिथं जा असं म्हणत रागाच्या भरात मानसी बेडरूममध्ये गेली आणि आतून दरवाजा बंद करून तिने फाशी घेतली. हा प्रकार लक्षात आल्यावर तिच्या प्रियकराने तिला दरवाजा तोडून दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले.